संगमेश ना बॅग भरून आणा म्हणताना कुणाचेच कपडे आणले नव्हते, स्वतःचे पण नाही. फत्तूला सांगाले मी. नाईस.
दादा थोडं वेळात येतात ना, थोडं वेळात येतात ना दादा.
येस, आम्ही थोडं खेळेपर्यंत.
हे बघ आता गेला बघ कसलं घाण जात.
रेडी?
हा एकदा पण जाऊ शकतो, एकदा पण आहे. मग
कसलं स्टेअरिंग पण गरम झालंय पण.
मग
Do you want goggle? बुडला. आउच. भाऊ आहे ना, चप्पल घालते. कडक ऊन आहे एकदम. तसं दुसऱ्या पत्तू दुसऱ्या कामाला जर एवढ्या उन्हात जायचं म्हणलं की अवॉइड करतो, पण इथे पाण्यात बसायचं म्हणून मस्त वाटतंय. वरून ऊन, खाली एकदम थंड थंड पाणी. इकडे ये मम्मा, तू तिथे जागा नाहीये तुला, तू पडती बघा, गाड्या नाहीत बघ. तर संगमेशचं लॅबचं काम आहे थोडंसं जास्त आहे, म्हणजे 3 पर्यंत संपायला पाहिजे होता, पण वेळ लागते म्हणले त्यांनी, म्हणून प्रज्योत आणि प्रत्युषासोबत मी आले, कारण 4 वाजता झोपतात हे, तोपर्यंत आम्हाला रिटर्न पोचायचं असतंय. मग त्यांनी संपल्यानंतर येतील, थोडा वेळ खेळून मग जायचं. तर सनस्क्रीन लावतात इथे खूप, लावत पण होते मी हिला, प्रत्युषाला काय माहीत तेच सूट केलं नाही, एकदम रेड झालेलं आहे तिचे गाल, पाहिला असेल खूप खराब झालेत पाप, म्हणून आता लावेना. अण्णा मारू नको म्हणा, उगी म्हणते फन. तर इथं प्रज्योत पिचकारी घेतला होता, आमच्याकडे कलर खेळतात, इथे पाणी खेळायचं चालू आहे. प्रत्युषा घेऊन त्याच्याकडे मारावं म्हणते, पण नेम नाही लागत अजून. प्रज्योत परवा लास्ट टाइम आत बुडला होता, म्हणजे मुद्दामून श्वास रोखून बुडायचं ट्राय केलाय, म्हणून यावेळी गॉगल आणलाय त्याला. ह्याच्या आधी पण आणलं होतं त्याला, पण छोटा होता, घातला नाही त्यांनी, पण आता परत पाहिजे झाले होते त्याला. हिला पण आहे, ही नाही घालणार अजून प्रत्युषा. ये फ्लोटर घेऊन स्विमिंग कर प्रजू.
प्रत्युषाचं पण आहे ते पिंक, त्याचं ब्लू, पण ही नाही खेळणार अजून. खेळती ट्राय करायली ती, त्यांच्या डॅडासोबत करील ती.
नो.
मी आतपर्यंत नाही जात, मला खूप थंडी वाजते.
मम्मी आनंद नको पाणी.
नुसतं पाय घालून बसायचं, नुसतं पाय घालून बसायचं करते मी. वाव. जेवण वगैरे करून येतो आम्ही. गेल्या गेल्या थोडंसं दूध वगैरे प्यायचं आहे ना पाजवायचं, स्नॅक्स खाल्ल्यासारखं खाऊन झोपून टाकायचं. बसायला मस्त चेअर्स आहेत आत पाण्यात.
मम्मी
हे लोक अमेरिकन लोक तरी फुल उन्हात कसं राहतात का माहिती, एकदम लाल होऊन जाते तसंच बसतात. आम्हाला नाही चालत तसं.
मम्मी मम.
फत्तूला सांगायला मी. नाईस. इकडे दाखव तुझं तोंड मामा. प्रति इकडे दाखव, कसलं रेड झालंय. तर पाणी आणलो आज, म्हणजे लास्टच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही की संगमेशना <laughs> बॅग भरून आणा म्हणताना कोणाचेच कपडे आणले नव्हते, स्वतःचे पण नाही. मग प्रज्योत म्हणते आता, म्हणजे आम्ही पाणी आणलो, प्रज्योत आणि प्रत्युषाचे बॉटल आलेत, आमच्या माझ्यासाठी नाही आले, म्हणजे मी नाही आणले. तर त्यांना मेसेज केले आणि विचारले प्रज्योतला की अजून काही विसरलो का जे सांगूया का डॅडांना, असं म्हणले. तर म्हणते काही नाही, डॅडांचे कपडे एवढेच आणायचे आहेत. मग डॅडा काल आणले नव्हते आमचे, <laughs> त्यांचे पण आणायचं नाही, त्यांनी पण विसरू दे म्हणून सांगताय. <laughs>
सांगितलं बघू.
मामी तिकडे का सामान ना, पाण्यात पाणी मार ना. नो
कसं
ये गुड जॉब. प्रजू बुडून दाखव मला. मग पज्जू शिकलाय बुडायचं. ग्रेट. पती तू बुडा मम्मा, अण्णासारखं कर, नाक पकडू ना. इकडं दे, अण्णासारखं करा.
असं नाक
हे बघ इथं. गुड जॉब मामा, ट्राय करायला तू येते तुला. ते स्विमिंग पूलचे कपडे तिचे नाही घालत ती, असंच आहे ते पण, म्हणजे बटन अजून ह्याच्यापेक्षा शॉर्ट आहेत, नको म्हणती म्हणून.
सेम सूट पण.
चालतंय हे पॅन्ट त्यासाठीच असतात ना. गुड जॉब मामी, लोकांना मारू नको. वर स्ट्रेट पकडायचं, मग पाऊस आल्यासारखं वाटतंय. स्ट्रेट पकड पज्जू. हे बघ आमच्या वरच पडते गरम. इकडच्या साईडला जे आहे हे किती फीट आहे रे प्रज्योत, तिथे लिहिलं ना इथं, इथपर्यंत 1 फीट आहे, इथपर्यंत 3 फीट आहे, 2 चेअर जे आहेत.
नाही, इथं इथं 3 फीट आहे.
त्याच्यानंतर तिकडं जे आहे 5 फीट आहे मध्ये मिडलला, तिकडं सर्वात लास्ट तरी 1च फीट आहे.
नाही, इथं आहे मी. नो, इथं फीट आहे.
इथनं 3 फीट आहे ना, पण स्टेअर्स आहे तिथं. हा, तिला आणून दे. तिथलं 3 फीट आहे लिहिलेलं आहे. तिथं स्टेअर्स आहेत, तीनच आहेत, चार आहेत. दे येल्लो नाही ते, येल्लो म्हण, पिचकारी म्हणा, पिचकारी. येल्लो दे म्हणून सांगते. तू बस खाली. Good job, good good. Wow, तुला गॉगल पाहिजे का? गॉगल पाहिजे?
गॉगल पाहिजे का?
<laughs>
बस, हे बघ, हे बघ, हे आहे ना. बस, हे घे गॉगल.
येस, चष्म्यामध्ये दिसाली ना. चष्म्यामध्ये कोण येतं? कोण येतं? कोण येतं?
आता कसं घ्यायचं? दादा, दादा, दादा सांगू.
ए हुचा पजू, गरम आहे.
Window open, window open.
काय आहे पतू? तू काय सांगाली डाडाना? तुला कळालं? Don't you try. डाडा आल्यावर काढते. थंड करून ठेवतो पत्तू, ते गरम आहे ना. येते, थांब. काय कार तिथंच आहे, रस्ता सोडून यावं की काय तुझ्यासाठी? डाडा डाडा डाडा, काय 2 वर्ष गेल्यासारखं करायला.
गन ह्यात गेलाय, गन ह्यात गेलाय गन.
चिची. काय आहे बघा.
ह्यात गेलाय.
आ, ई, किडी. त्यांना गोळा करायलाच येते. हात टाका पाण्यात. काय आहे मम्मी हे? काय ते? ते आहे तेच येणार आहे.
मम्मा ये.
ए, जम्प कर, जा डाडांकडे. ते सोडा.
ये.
<laughs> कधीपासून मला चल म्हणायले ती पाण्यात.
कपडे धुवायची फिलिंग. नो डॅडा, आम्हाला द्या, वर घेतो. नो प्लीज डॅडा. ए, आम्ही करतो, द्या. स्ट्रेट, पूर्ण स्ट्रेट पकडा.
अशा प्रकारे टाईम कसं जातो कळतच नाही पाण्यात बसून. खूप भारी वाटतो. वरून ऊन असतो पण ऊन नको असतो, पण तरी पण मग उन्हाशिवाय पाण्यात मजा पण येत नाही. जरा थोडंसं क्लाउडी झालं की लगेच वाटायला लागतं की ऊन कधी येतं आहे, थंड सुटायला लागतं पटकन. आणि आम्ही हे पिचकाऱ्याने वर टाकालो कारण आम्हाला भरपूर ऊन लागत आहे. प्रत्युषा तरी पण बुडली, मला तर मी बुडलेली नाही आहे, पूर्ण भिजलेली, सो खूप ऊन लागतं मला, एकदम चटके बसतात. मजा येतो पाण्यात, पण क्लोरीन वॉटरमुळे प्रज्योत तर त्याचा कलर पूर्ण चेंज होऊन गेलं आहे. ज्यांनी म्हणजे आधी बघून, एक आठवड्या आधी बघून बघतात त्याला की म्हणतात ह्याचं तर कलर पूर्ण चेंज झालं आहे. प्रत्युषा लाल झाली कारण तिला ह्याच्यामुळे उन्हामुळे त्रास झालेला. ते प्रज्योतचं पूर्ण काळं झालेलं आहे कलर. सो माझंही पॅन्ट जेवढं घातलेली असते त्याच्या खालचं एक भाग एकदम काळं होतं आहे, वरचं <laughs> गोरं राहतं तसंच. प्रज्योत ऐकत पण नाही, जावंच लागतंय पाण्यात.
बू मम्मी बू.
टाईम होऊन गेलाय, त्यांनी दोघं येतील सगळं पॅकिंग करून, आम्ही दोघं जाणार आता.
ए ये मामा, कार येते तिकडं.